मराठवाड्यामध्ये पूरस्थितीमुळे गावच्या गावं उद्ध्वस्त झालेली आहेत. अनेकांचे संसार हे वाऱ्यावरती आलेले आहेत. आता मी साडेसांगवी गावात आहे आणि या साडेसांगवी गावातले रस्ते जर आपण पाहिले गेले तर या रस्त्यांवरती अशा पद्धतीनं धान्य हे सुकवण्यासाठी म्हणून ठेवण्यात आलेलं आहे. अनेक धान्य हे वाहून गेलेलं आहे पावसामुळे आणि यामुळे मोठं नुकसान हे प्रत्येकाचंच या ठिकाणी झालेलं आहे. प्रत्येकाचा घरामध्ये अवस्था जर आपण पाहायला गेलं तर अक्षरशः संसार जो आहे हा या पावसामध्ये वाहून गेला असं आपण म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही, कारण का ह्याच एका घरामध्ये मी आलोय. हे नेमकं घर आहे का हा आपल्याला प्रश्न पडेल, कारण का आपली जी अडगळीची एखादी खोली असते आणि त्या ठिकाणी आपण जे साहित्य ठेवतो तशा पद्धतीची अवस्था जी आहे ही या ठिकाणी आहे. आणि यांचे घर आहे.
बघा ह्या काय आमचं आहे.
तुमचं नाव काय?
माझं सुशीला रामबान गायकवाड.
गायकवाड कुटुंबाच्या आपण घरात आहोत. काय झालं होतं, काय आता अवस्था आहे, सरकारकडनं काही तुम्हाला मिळते का, मदत येते का?
आम्हाला अजून तर काहीच मदत झालेली नाही.
हम्म.
काय आमची अवस्था, आमचं भांडे गेले, कुंड गेले, आम्हाला खायला सध्या काही नाही. अजूनपर्यंत आमच्या घरी काही पोचलं नाही. तुम्ही सगळेजण बघा, हो का सगळा चिखल आहे, भांडे गेले, कुंड गेले, आम्हाला लिहायला नाही, अंगाच्या कपड्यावर राहतात आणि पाणी सुद्धा नाही हे धुवायला.
हम्म.
आमची इतकी बेकार अवस्था झाली. आम्ही राहायचं कसं आणि खायचं कसं, मरायसारखं असं वाटतं कुठंतरी फाशी घ्यावा आणि मरून जावं, राहिलंच नाही काय. कर्ज उचललं ते सुद्धा आमचं पाण्यात गेलं. आता आम्हाला ती माणसं फोन करतात की कर्ज भरा, आम्ही काय करायचं, कसं फेडायचं, खायचं का फेडायचं, एक तर आम्हाला भांडं बी नाही.
हम्म.
आता आम्ही कसं राहायचं, आमच्या आम्हाला जगणं मुश्किल झालंय.
आमचं दोघी चौघीचं शेजारी तसंच
हम्म.
तीन चार घराचं आमचं लय उद्ध्वस्त झालंय.
रडू नका. हम्म.
आम्हाला काही सुद्धा राहिलं नाही. आमचे राशन कार्ड गेली, मतदान कार्ड गेली, आमचं सगळं गेलंय, काही राहिलं नाही. तुम्ही समक्ष डोळ्यांनी बघा हो का, सगळं गेलं. आम्हाला राहायला खायला काही राहिलं नाही.
मदत काही पोचते का, किंवा सरकार ज्या पद्धतीनं म्हणते की आपण तात्पुरत्या स्वरूपाची किमान अ, खा खाण्याच्या गोष्टी आणि या सगळ्या काही पुरतायत का, येतात?
आम्हाला द्यायला पाहिजे ना. आम्हाला खायला आता कसं करायचं, कशात खायचं, कशावर बनवायचं, हीच आम्हाला प्रश्न पडलाय. कसं कुठं राहायचं आणि कसं खायचं, हेच आम्हालाच प्रश्न पडला.
हम्म.
तर आम्ही करणार काय?
किती कर्ज तुम्ही घेतला होता बँकेतनं?
आम्ही एक लाख वीस हजार कर्ज उचललं होतं इंडोसन फायनान्सचं.
हां, एक लाख वीस हजार.
हा,
हां, ते पैसे वाचले का, राहिले का?
सगळे पैसे जमा काय, असं ही पत्र आता आम्ही असा लावलाय, सगळं आमचं वाहून गेलं.
हम्म.
सगळं डब्यात ठेवलं तर दसरा काढला होता, एक वाजली, रात्रीचं पाणी आलं, मग आम्हाला आम पळायचं कळालं नाही ना, आम्हाला काय घ्यायचं कळलं नाही. आमचं डाग बी होतं ते सुद्धा गेलं.
कुठून कुठून पाणी घुसलं घरामध्ये?
सगळीकडनं, इकडून एक नदी आहे, तिकडून एक नदी आहे, पूर्ण नदी ह्या सगळं हे बघा हितपर्यंत पाणी होतं. तेव्हा तेवढी सुटकेस वाचली.
हम्म.
हो का, ही सगळं ही सगळं पाण्याने गच होतं. सगळं आमचं धान्य धुन्य सगळं गेलं. हे सगळं चिखल, हो का, कपडे, हे सगळं हे पत्र उचकलं होतं. आम्ही आता असं पत्र रावलेत, सगळं आमचं पाण्यात गेलं. आम्हाला कुणी घर दिलं नाही, कुणी काही दिलं नाही. आजपर्यंत आमच्या गरिबाकडे कुणी लक्ष पण देत नाही.
हम्म.
असे परिस्थिती
तुम्ही घरकुल किंवा तुमच्या घराची परिस्थिती पाहता, घरकुल किंवा कशासाठी अर्ज केला होता का, किंवा त्याच्यातनं काही झालं होतं
काही नाही आम्हाला.
नाही, अर्ज
का?
लय अर्ज केली साहेब आम्ही बाथरूमसाठी, बाथरूमची पंचायत आहे, आम्ही बाथरूमसाठी सुद्धा केलं, आमचं लिहून नेलं, पण आम्हाला कुणी बाथरूम साधं दिलं नाही, तर आम्हाला घर कोण द्यायचं
बी करून काही काही करत नाही.
हम्म.
सांगा. आता काल ते सगळं खायचं प्यायचं काहीच नाही, काहीच आम्हाला अजून आलं कोणच कशातच
इंदिरा आवास असेल, पीएम आवास असेल, घरकुल असेल, याच्यात कशात काही नाही.
नाही आम्हाला.
काही आलं नाही. आम्ही गरीब आहेत, आम्हाला कुणी विचारतच नाही.
हम्म.
हा जेव्हा आम्ही आता जर गेलो साहेब कामाला तर आम्ही आणून करून खाणार.
हातावरली पोट आमच्या शेजारी दोघी तिघीचे पण घर असेच आहे ते बघा.
आम्हाला आता जेव्हा कामाला जायचं तेव्हा पसारा आणायचा, तेव्हा करायचं, तेव्हा खायचं.
आम्हाला कामाला जायचं सुद्धा पण नाही.
आता आम्हाला काही नाही. घर नीट करावं, आता खायचं काय, कसं कामाला जायचं आणि कसं आम्ही जगायचं. असं वाटतं फाशी घेऊन मरावा. काही पर्याय नाही आमच्याजवळ, उपचारच नाही आमच्यावर काही.
नाही, असं काही करू नका, याच्यावर सगळ्यावरती पर्याय निघेल. खरं तर ही मराठवाड्यातल्या प्रत्येक घरामध्ये अशाच पद्धतीची अवस्था आहे. प्रत्येकाच्या डोळ्यात अश्रू आहेत. आम्ही ज्या ज्या वेळेला ह्या घरांमध्ये जातो आम्हालाही या ही सगळी व्यथा पाहिल्यानंतर काहीशं भावनिक व्हायला होतंय. कारण का ज्या पद्धतीनं आहे आपण ज्या पद्धतीनं सरकार म्हणते की आपण मदत पोचवू, मदत करू, पण आता या लोकांकडे पर्यंत मदत पोचणं अत्यंत गरजेचं आहे. कारण का आपल्याला माहिती आहे हा सगळा परिसर मोठा आहे. मराठवाड्यात प्रत्येक ठिकाणी अशा पद्धतीनं पुरामुळे सगळे घरे उद्ध्वस्त झालेत. मात्र प्रत्येकाकडे आता ज्या मूलभूत गरजांची मदत आहे ती पोचणं अत्यंत गरजेचं आहे. कारण का प्रतिक्रिया अत्यंत बोलक्या आहेत. जर मदत पोचली नाही किंवा सरकारनं या लोकांना जर दिलासा दिला नाही तर याआधी आपण अनेक वेळेला मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्येचे प्रश्न समोर आले होते.
आम्हाला त्याच्याशिवाय पर्यायच नाही.
जर सरकारची मदत या घरांपर्यंत किंवा या शेतकऱ्यांपर्यंत मिळाली नाही तर येणाऱ्या पुढच्या ह्याचे सगळे परिणाम हे कालांतराने दिसतील, सहा महिन्यानं एक वर्षानंतर दिसतील आणि आत्महत्यांचं प्रमाण हे शेतकऱ्यांचं सगळ्यात जास्त मराठवाड्यातनं असू शकतं. कारण का आत्ता ते उद्ध्वस्त झालेले आहेत आणि या वेळेला जर शेतकऱ्यांना सरकारनं अटी शर्ती यामध्ये नियमावलीमध्ये न अडकवता जर मदत केली तरच हा शेतकरी, हा गरीब लोक जगतील किंवा वाचतील. जर सरकारनं यांच्याकडे मदतीच्या बाबतीत काही आखूडता हात घेतला तर मात्र मराठवाड्यातली परिस्थिती येणाऱ्या काही वर्षांमध्ये अत्यंत भयानक असू शकते.
आमचं प- मजबूत जर घर असतं तर.